जय जिजाऊ. मी Surendra Patil, मराठा सेवा संघ प्रदेश उपाध्यक्ष. मराठा सेवा संघाची स्थापना झाल्यानंतर 1992पासून मी या चळवळीला जुळलेलो आहे. या ठिकाणी अनेक उपक्रम आपण जळगावमध्ये घेतलेले आहेत आणि मराठा सेवा संघ हा अशा उद्देशाने स्थापन झाला की जो सुशिक्षित आणि नोकरदार वर्ग आहे, या वर्गाने आपला जो शेतकरी भाऊ आहे याला सपोर्ट करावा, याच्या मुलांना शिक्षित करावं, असा सुरुवातीला अतिशय छोटा उद्देश होता. पण त्याच्यानंतर खेडेकर साहेबांनी एक मोठा उद्देश याच्यात स्थापन केला की सगळ्या प्रकारच्या संघटना आपल्या झाल्या पाहिजेत, म्हणून 33 कक्ष तयार केलेले आहेत. आणि या 33 कक्षामधला सगळ्यात उशिरा सुरू झालेला पण सगळ्यात यशस्वी असा कक्ष जो आहे तो हा उद्योजक कक्ष आहे. या उद्योजक कक्षाचे आत्तापर्यंत नाशिक आणि अमरावती येथे 2 अधिवेशन झालेत आणि आता हे तिसरं अधिवेशन आपण जळगावमध्ये घेतो आहे. जळगावचा इतिहास असा आहे, सेवा संघाचे जे जे अधिवेशन किंवा मराठा साहित्य संमेलन वगैरे असे जे झालेले आहेत ते अत्यंत यशस्वी झालेले आहेत आणि जळगाव पॅटर्न म्हणूनच संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. त्याच पद्धतीने यावेळेला जी उद्योजक कक्षाची टीम आहे, अत्यंत यंग टीम या ठिकाणी आलेली आहे आणि ती चांगली मेहनत घेते आहे, चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. हे अधिवेशन क्षात्रवीर संभाजीराजे नाट्यगृह या ठिकाणी होत आहे जळगावला आणि याचे रजिस्ट्रेशन मी स्वतः केलेले आहे. मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी याचं रजिस्ट्रेशन करावं. संपूर्ण महाराष्ट्रातून मोठमोठे उद्योजक या ठिकाणी येत आहेत. याचा फायदा आपल्या उद्योजकांना असा आहे की मराठा कम्युनिटी ही महाराष्ट्रातली 32%पेक्षा जास्त कम्युनिटी आहे आणि हा ग्राहक वर्ग जो आहे हा आपला हक्काचा होऊ शकतो आणि याच्यामुळे आपल्याला भरपूर फायदा होऊ शकतो. त्यामुळे आपण रजिस्ट्रेशन जरूर करावे आणि याच्यात सहभागी व्हावे ही माझी विनंती.